एकशे चाळीसमध्ये मला ही मिसळ एकदम वर्थ वाटली आणि अशी चव मला आत्तापर्यंत ठाण्यामध्ये कुठल्याच मिसळमध्ये नाही आली. नमस्कार मित्रांनो, मी Rutik Malusare तुमच्या ठिकाणावर पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे ठाणा स्टेशनजवळ आणि आज सकाळ सकाळी मला मिसळ खायची खूप इच्छा होत होती. तर नेहमीप्रमाणे आज आपण एक नवीन मिसळ स्पॉट एक्सप्लोअर करणार आहे. आतापर्यंत माझे मिसळचे खूप सारे व्हिडिओ बघितले असतील आणि तुम्हीसुद्धा तिथूनची मिसळ जाऊन खाल्लीसुद्धा असेल. तर आज मी जाणार आहे ठाण्यामधील एका नवीन मिसळ स्पॉटवर, त्याचं नाव आहे महाबाराची मिसळ. तर चला, त्याचं लोकेशन मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तर मित्रांनो, या साईडला आहे ठाणा रेल्वे स्टेशन आणि या फ्लायओव्हरच्या खालती इथे आहे गुप्ता सँडविचच्या बाजूलाच आहे महाबाराची मिसळ. हे बघा महाबाराची मिसळ. तर ॲम्बियन्स तर खूप भारी आहे मित्रांनो. बसायला सिटिंग अरेंजमेंट आहे, वर सुद्धा आहे बसायला. तर आपण वर जाऊया. वाव, हे मस्त केलंय. तर मस्तपैकी सुंदर अशी बसायला सिटिंग अरेंजमेंट आहे इथे. तर मित्रांनो, महाबाराची मिसळ यांचा मेन्यू कार्ड बघा. तर आपण घेतले महाबाराची स्पेशल मिसळ, Unlimited आहे. तर चला ट्राय करूया. तर आता आपण ऑर्डर दिलेले आहे, त्यांनी सांगितले पाच दहा मिनटं लागतील आणि आपण आपली मिसळ एन्जॉय करूया. Unlimited मिसळ ही फक्त एका व्यक्तीसाठी आहे. दोघं जणांनी मिसळ खाल्ली तर साठ रुपये एक्स्ट्रा. आणि अनलिमिटेड मिसळमध्ये पाव आणि रस्सा Unlimited आहे. वा. आणि हे बाराचा वडा म्हणजे दही वडा आहे, मटकी भेळ, सुकी भेळ आता अवेलेबल नव्हती, मी त्यांना विचारलं. आणि अजून बघा शेकमध्ये पण आहे, chocolate shake, vanilla shake, strawberry, Oreo आणि मँगो. आणि पाठीमागे यांचा रिव्ह्यू आहे, गुगलला रिव्ह्यू द्यायचा असेल तर. तर मला कमेंटमध्ये एकदा नक्की सांगा की कोणी कोणी महाबाराची मिसळ ट्राय केली आणि नसेल केली तर माझा रिव्ह्यू बघून तुम्ही एकदा येऊन इथं नक्की ट्राय करू शकता. तर मित्रांनो, हे बघा आपले आलेले आहे सुंदर अशी महाबाराची स्पेशल मिसळ आणि ह्याच्यामध्ये आपल्याला भेटलेला आहे एक पापड, छास, तर्री भेटलेली आहे मस्तपैकी, दोन पाव दिले आहेत, मटकी दिलेली आहे, इथं गुलाबजामुन दिलं आहे, इथं फरसाणची शेव दिली आहे, फरसाणची बुंदी टाईप दिली आहे फ्रायवाली, हे दही दिलं आहे, कांदा लिंबू दिला आहे आणि हा फरसाण दिलेला आहे मिक्स. तर यामध्ये आपल्याला एवढ्या साऱ्या व्हरायटी ट्राय करायला भेटणार आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला पाव आणि रस्सा Unlimited भेटणार आहे आणि बाकीच्या गोष्टी जर आपण मागवल्या तर हे बघा, ह्याच्यामध्ये इथं खालती लिहिलेलं आहे गुलाबजामुन, पापड, शेव, फरसाण एक्स्ट्रा मागवलं तर हे चार्जेस आहेत. तर चला आता आपण महाबाराची स्पेशल मिसळ आता ट्राय करूया. तर एकशे चाळीसमध्ये आता आपण ही मिसळ ट्राय करणार आहोत. आधी आपण याच्यात मटकी टाकूया आणि थोडीशी ही शेव टाकूया. सगळं आपण थोडं थोडं ट्राय करणार आहे आणि कांदा लिंबू मी लास्टला टाकणार आहे. वाव, ह्यांचा तर्रीचा रस्सा बघा किती भारी आहे, एकदम असं गावरान अस्सल पुणेरी मिसळची जी असते ना तसंच आहे. आणि बालडी भरून दिलेलं आहे, एक मिनी बालडी आपल्याला दिलेली आहे, बकेट. या मिनी बकेट हा किती क्यूट वाटतोय. आणि ही आपली आता मिसळ रेडी झालेली आहे. त्यामध्ये आपण थोडा टाकणार आहे कांदा आणि आपला लिंबू, लिंबूची बी काढून घेऊया. वाह, मिसळचा जो अरोमा आहे ना तो खूप छान येतोय. तर चला आता मी ट्राय करतो. आधी हे सगळं मिक्स करून घेतो. वाव, तोंडाला पाणी आलंय. आता मी त्यांचा मस्त सॉफ्ट सॉफ्ट पाव आणि ही मिसळ फर्स्ट बाईट. वाव, खूप छान. हे सगळं मिश्रण आणि ह्याची जी तर्रीची जी चव आहे ना ती बघायला खरंच खूप छान लागते, मस्त आहे. हम्म, भारी, एकदम मस्त आणि मीडियम स्पायसी आहे. आणि त्यांचा जो रस्सा आहे ना तो जास्त असं हे नाही, म्हणजे घशाला लागतो वगैरे असं नाही, तिखट नाही, पण खूप मस्त लागते मटकीची मिसळ.
हम्म, अप्रतिम. तर तुम्ही सुद्धा इकडची मिसळ एकदा नक्की ट्राय करा आणि अनलिमिटेडवाली, रस्सा पाव unlimited. हम्म एकशे चाळीसमध्ये मला ही मिसळ एकदम वर्थ वाटली आणि अशी चव मला आत्तापर्यंत ठाण्यामध्ये कुठल्याच मिसळमध्ये नाही आली. टाणान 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 टाण. वा, ह्यांचा तर दही ट्राय करूया. दही यांचं नॉर्मल आहे. हम्म, गोड दही आहे, गोड साखर टाकून दिलेलं मिक्स. वाव, दही सुद्धा खूप छान आहे आणि फ्रेश आहे, असं आंबट नाही लागत आहे, एकदम सुपर. आणि स्टेशनच्या जवळच आहे. वा, लार्ज बाईट. हम्म, खूप छान. एका माणसासाठी मिसळ ना एकदम पोटभर मिसळ आहे. मी दोन पाव अजून घेतलेत. मगाशी स्टार्टिंगला मला मीडियम स्पायसी वाटली आणि आता त्याचा तिखटपणा जाणवतोय, एवढा नाही पण मीडियमच आहे. त्यांचा ताक आपण बघूया पिऊन. मसाला ताक आहे. वाव. आता आपला डेझर्ट ट्राय करूया, गुलाबजामुन. ओ सॉफ्ट आहे. डेझर्ट ऑल टाइम फेवरेट आहे माझा. हम्म, ऑसम. काय गुलाबजामुन आहे, एकदम सॉफ्ट, खाल्ल्या खाल्ला एकदम मेल्ट झाला. तर मित्रांनो, महाबाराची स्पेशल मिसळला माझ्याकडनं रेटिंग आहे पाचपैकी पाच आणि सगळं संपवलेलं आहे मी. तुम्हाला जास्त तिखट लागलं ना, दहीसुद्धा दिलं आहे. हे बघा, स्पेशल मिसळ जसं इथं दाखवले सेम टू सेम मला भेटले. आणि हा आहे त्यांचा किचन. केवढी मिसळ बनवली बघा. हा बघा यांचा आहे हा किचन.
तर चला. तर मित्रांनो, आपण एकशे पन्नासमध्ये मस्त पोट भरलेलं आहे आणि पोट भरून मिसळ खाल्लेली आहे. तर मी नक्की तुम्हाला रिकमेंड करेल, तुम्ही सुद्धा इथं येऊन एकदा नक्की महाबाराची मिसळ खावा आणि एन्जॉय करा. इथपर्यंत व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला नक्की एक लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनल लवकर सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.